जय माता दी मित्रांनो, मी Arvind Bendga.
आज आपले डहाणू तालुक्यातील विवलवेढे गावातील आई महालक्ष्मी मातेच्या मंदिरात इधेल आहा. आज तारीख आहे 18 सप्टेंबर 2025. आजचे दिसाला महालक्ष्मी मातेचे मंदिराच्या परिसरात बार्शीचा उत्सव साजरा केला जाय. नवीन फळभाज्या नैवेद्य चढवलं जाय. आदिवासी पारंपरिक तारपानू ढोलनाच, आदिवासी समाजातील नवतरुणांना देव देणे देव घेणे असा एकंदरीत सांस्कृतिक
बार्शीचा उत्सव कसा केला जाय तो आपली ये व्हिडिओत नांगायचं आहा.
बारशीच्या उत्सवात थोडी मोठी यात्रा तर नाही रहे, पण छोटीशी यात्रा रहे. ती यात्रा पण तुम्हाला या व्हिडिओत नांगा मिळेल. भरपूर असं दुकानदार आहा, भरपूर असं दुकान लागेल आहा. काकड्या हा, गावठी भाजीपाला वगैरे पण विकाय आहा इकडं. तर हळूहळू आपली मंदिराच्या दिशेने जाऊ, म्हणजे तिकडं नेमका काय माहोल आहे. ये समोर जण जात आहा, ये दादा ना काका आपला सबस्क्रायबर आहे, आपले चॅनलला फॉलो करत. इकडं नांगा भरपूर अशी खेळली हा. म्हणजे महालक्ष्मीची यात्रा जेवढी मोठी भरय तेवढी मोठी बारशीचा उत्सव थोडा मोठा तर नाही साजरा करत, पण तरी बऱ्यापैकी भरपूर गर्दी आपल्याला नांगाया मिळत आहे. भरपूर असं दुकान इकडं लावेल हा. पहिला आपली समोर जाऊन यात्रा कोडीक भरेल आहे, भाविक कुठंवरी हा त्या सगळ्या नांगू. त्याच्यानंतर मग दर्शनाचे म्हणजे मंदिराचे परिसरात जाऊ. भरपूर अशा गोष्टी, गावठी काकडी हा, केली हा, भेंडी हाय, भाजीपाला पण आहे. गर्दी आहे थोडीशी, गर्दी आता कोटवरी आहे तर ती नांगू जरा. भरपूर मोठं म्हणजे भरपूर गावातली माणसं दर्शनाला किंवा उत्सवात येत, बार्शीच्या उत्सवात. तर नेमका इथं काय काय केला जाय ते आपणाला पुढे नांगाया मिळेलच. पण ही बार्शीच्या उत्सवातली छोटीशी यात्रा म्हणजे तुम्ही कधी इथे लवं तर तुम्हाला माहीत व्हा, का नाही इथे लवा तर आपल्या या व्हिडिओची तुम्हाला नांगाई मिळेल. भरपूर असं भाविक मातेचा प्रसाद वगैरे घेत आहात. भरपूर मोठी गर्दी तर नाही सांगता येईल, पण एकदम छोटीशी गर्दी आहे बऱ्यापैकी. भरपूर जण ये यात्रेत येईन, आपल्याला ज्या काय वस्तू लागत ते घेत आहात. सुंदर भेटला आहे सावंजी बेंडगा. म्हणजे आजच्या दिवसाला तारपा आज पैसे वाजवायला सुरुवात करत बारसीला अंगात देव देणे देव घेणे असा उत्सव असा तो मस्त असा तारपा वाजत आहे.
यो आपला कुटुंबदार. असा उत्सव बारशीचे दिशी थाटामाटात आई महालक्ष्मीचे दरबारात केला जाय. आज पायशी तारपा वाजाया सुरुवात होय. भरपूर अशा नवीन नवीन गोष्टी, नैवेद्य आपल्या आई महालक्ष्मीला चढवला जाय. बस, काही मोबाईल नाही, त्याच्यामुळे तुम्हाला हायफाय व्हिडिओ तर नाही नांगा मिळेल, पण जेवढा काही व्हिडिओ शूट करता येईल तेवढा व्हिडिओ शूट करून ना तुम्हाला दाखवेन. समोर आहे आई महालक्ष्मी मातेचा मंदिर. तर ते परिसरात भरपूर अशा गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील. आपली आला हा समोरच्या बाजूनी, म्हणजे पश्चिमेच्या बाजूनी, आता पूर्वेच्या दिशेने मंदिर आहे. तर चला बरं, मंदिराच्या परिसरात जाऊन ना एकंदरीत काय कार्यक्रम तिथं चालू आहे, काय चालू आहे ते आपली नांगू. भरपूर अशी माणसा ओळखीची मिळत हा, जरा हसत हा, नांगत हा. आता इथेला मंदिराच्या परिसरात वेगवेगळ्या गावाची जे भक्त इथेला हा, त्या आईचे दरबारात सध्या भक्ती करताना नांगात हा आपल्याला. आपला तारपा असल, ढोल असल, काहली असल, या सगळं पारंपरिक वाद्य वाजवून तिथं अंगात देव देणं, देव खेळवणं हा प्रकार सध्या तुम्ही नांगत आहात आपल्या व्हिडिओत. भरपूर अशी गर्दी पूर्ण या परिसरात आहे. पालघर जिल्ह्याच्या प्रत्येक गावा खेडेपाड्याची ही सर्व भाविक आई महालक्ष्मी मातेच्या मंदिराच्या परिसरात इथेला आहे. पालघर, त्याच्यानंतर पालघर व्यतिरिक्त बाहेर गावाची पण मोठ्या प्रमाणात भक्तगण बारशीच्या उत्सवात सहभागी होत ना आजचा आनंदात यो उत्सव साजरा करत.
बारशीचे उत्सवात पालघर जिल्ह्याचे प्रत्येक तालुक्याची, प्रत्येक गावाची भक्तगण आईचे दरबारात तर येतूच, पण जवळच गुजरात राज्य हाय, दादरा नगर हवेली हाय, तिथशी पण मोठ्या प्रमाणात जे भाविक हा ते बारशीचे उत्सवात आई महालक्ष्मीच्या मंदिराच्या परिसरात येऊन उत्साहात बारस साजरा करत. त्यांचा वाद्य, पारंपरिक वाद्य ढोल होवा, तारपा घेऊन येत, गाजावाजा करून ना आईची भक्ती करत. ज्या काही नवीन फळभाज्या हव्या, काकडी हवी, भोपळा हवा, नवीन तुरी हवी, चवली हवी, या सगळ्या गोष्टी आईला नैवेद्य चढवला जाय ना आज पायशी मग नवीन फळभाज्या खाया सुरुवात केली जाय.
ना मित्रांनो, ये बारशीच्या उत्सवात आला तर भरपूर असं आपल्याला सबस्क्रायबर आपलं मिळत हा.
तर आता आपले आला हा जयेंद्र धांगडा, म्हणजे आपला एक युट्यूब कलाकार जयेंद्र धांगडा दादाचे दुकानात, जिथं ओटीचा सामान भेट, हार भेट, भरपूर गोष्टी भेटत. जर तुम्ही महालक्ष्मीला आलं, आई महालक्ष्मी मातेच्या मंदिरात जायचा हवा, तर यो समोर दिसतो आपला मित्र, मित्राचा इथं दुकान आहे, तिथंची ओटी घ्या, साडी घ्या, हार घ्या, तुम्हाला काय पाहिजे त्या घ्या ना आई महालक्ष्मी मातेला तुम्ही चढवू शका.
इथं जे आता तुम्ही नांगत आहात ते आदिवासी समाजात जे काही नवतरुण हवं तिला देव दिलं जात. बारशीचे उत्सवात नवीन नवीन पोरा येत ना तिला देव चढवला जाय साठ घोल घेईन ना जे जे नवतरुणाला देवा घ्यायची रहत ती असे येईन ना उभं रहत.
तो मंडळी, आपण आलेलो आहोत आई महालक्ष्मी मातेच्या बारसेच्या उत्सवामध्ये आणि या ठिकाणी पारंपरिक ढोल नृत्य जबरदस्त असा सुरू आहे. तुम्ही बघत असाल, सर्वजण जोरदार नाचत आहे आणि या नाचाचा आम्ही सुद्धा आनंद घेतोय, कारण आपली जी काही वाद्य आहेत ती वाजल्यानंतर अंगामध्ये एक एनर्जी येते आणि नाचण्याची जी मजा असते ती खूपच वेगळी असते. सो चला नाचायला जाऊ आणि ढोल नृत्य कसा करतात ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखव.
ढोल नाच नाचताना आणि आनंद घेताना, ही आहे आपली संस्कृती, हे आहेत आपले वाद्य. आणि खास म्हणजे जे ढोलवाले आहेत ते आपले सबस्क्रायबर आहेत.
अरे, मोठाच कॅमेरा घेऊन येतास ना, मोठा कॅमेरा.
ढोलवाला हा ते ढोलवाला DNH Dadra Nagar Haveli Silvassa सायलीचा हा ना. खास म्हणजे ते भागात राहून पण आपला व्हिडिओ नांगत, लाईक करत, शेअर करत, ही मोठी गोष्ट आहे ना. ते मला ओळखत, त्याच्यामुळे मला पण खूप आनंद झाला. सो अशी परंपरा DNH Dadra Nagar हवेलीमध्ये पण आज पण जपेल आहे ना. कुठंतरी पालघर व्यतिरिक्त दादरा नगर हवेली हवी, गुजरात हवी, जवळचे जे काय राज्य हा, तालुका हा, तिकडचं पण जे भाविक हा, ते आई महालक्ष्मी मातेच्या बारसीच्या उत्सवात हिरिहिरीने सहभाग होत ना मोठ्या संख्येने एक उत्सव पार पाडत.
आता आपली नांगत हा बारसीच्या उत्सवात तारपा नाच. भरपूर असं उत्साहात सगळी भाविक आता तारप्यावर नाचा लागली हा. तारप्याचे चालावर नाचायची जी मजा आहे ती वेगळीच मजा आहे. तुम्ही नांगत हवं, प्रत्येक जण आनंद लुटत आहे तारपा नाचाचा. ये बारसीच्या उत्सवात आगला वेगळा तारपा नाच नाचत हा, थापडीचा तारपा नाच. तुम्ही नांगत हवं, भरपूर असा मस्त थापडीचा तारपा नाच नाचत हा. असा तारपा नाच नाचायच्या पद्धती वेगवेगळ्या हा. त्याच्यातलाच एक पद्धत म्हणजे ही आता नाचत हा, यो तारपा नाच कसीक नाचत, चला दाखवू.
आदिवासी तारपा नाच, थापडीचा तारपा नाच, असा तारपा नाच आमच्याकडे नाचत, पण तारपकरी आता हटला आहे, तर थांबवला आहे. आपली बारशीच्या उत्सवात फार हिंडलं, भरपूर मजा केली, नाचलं, सगळा कार्यक्रम नांगला, तिथला सर्व देवकार्य असेल, सगळ्या गोष्टी पाहिल्या. आता परतीचे प्रवासाला म्हणजे आता घरा जाऊ, रातचेच वाजला हा 10:30. तुम्ही नांगत हो, नाचून नाचून आपली हालत खराब झाली, भूकू लागली, आता हटलं हूँ ना. आपले यश बाबूसाठी घेतली बारकीच गाडी, 100 रुपयाचा JCB. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपली संपू शेवटी. भरपूर हिंडलं, भरपूर मजा केली, भरपूर काही नांगला, भरपूर मजा केली. तारप्यावर नाचलं, ढोल्यावर नाचलं, संस्कृती नांगली, बारस उत्सव नांगला, सगळ्या गोष्टी नांगल्या. आता आपल्याला जायचा टाईम झाला, 11 वाजायचा हा. सो चला, आजचा व्हिडिओ इथे संपू. व्हिडिओ आवडला हवा तर लाईक करा, शेअर करा. आपले चॅनलवर नवीन हवं तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटू लवकरच पुन्हा नवीन व्लॉग्समध्ये. तोपर्यंत सर्वांना अरविंद बेंडगाचा टाटा, बाय बाय, धन्यवाद.